वळूयात पुढच्या बातमीकडे. वडील राष्ट्रवादीमध्ये तर लेक राशपमध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. आत्राम यांच्या लेकीने राशपामध्ये प्रवेश केलेला आहे. वडील राष्ट्रवादीमध्ये आहेत, लेकीने राशपमध्ये प्रवेश केलाय. मंत्री आत्राम यांच्या लेकीचं ठरलंय. भाग्यश्री आत्राम यांनी राशपमध्ये प्रवेश केलाय. धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादीमध्ये आहेत, तर त्यांची लेक भाग्यश्री आत्राम हिने राशपमध्ये प्रवेश केला.
पण चालत होता, त्याच्यामुळे त्यांनी मला या विधानसभा क्षेत्रामध्ये घर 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 फिरवला आणि त्याच्या मोबदला काय मिळाला? गाजर. जे बीजेपी सरकार गाजर दाखवत आहे तसं गाजर मला पण दाखवता आला. आणि तुम्ही पण लोक आणि युवक मंडळी तुम्हाला पण ते गाजर दाखवत आहे. सुरजागड आणि जे आता झालं ना वडलापेठमध्ये इस्पात सुरजागडचं जे उद्घाटन झालं ते तुम्हा सर्व जे युवक मंडळीला एक गाजरच आहे, लालच, जे तुम्ही सर्व त्याच्याकडे दिशाभूल झालेलं आहे. मला सांगायचं आहे की काय ते कंपनी, कोणाची कंपनी, कोण आहे त्याचे डायरेक्टर, हे सर्व माहीत आहे का? नुसतं बोलवले, उपमुख्यमंत्री साहेबांना बोलवले आणि उद्घाटन करून सांगून दिले की मी इतके लोकांना रोजगार देणार आहे. खरोखरच रोजगार देणार आहात? रोजगार द्यायचे असता तर सुरजागडमध्ये दिला असता, का दिले नाही मग? आमचे युवक मंडळीला का दिले नाही रोजगार? ठीक आहे, त्यांना काही येत नसेल तर IT तिथे शिक्षण द्यायला पाहिजे होतं, ते शिक्षणाच्या माध्यमाने त्यांना तिथे रोजगार द्यायला पाहिजे होतं. का आपले मुलं काय फक्त तुम्ही सांगा का काठी घेऊन उभं राहायला आहे? सांगा बरं, आपले मुलं काठी घेऊन उभं राहायला आहे का? हो की नाही म्हणा. आणि त्याच्यामध्ये पण जे त्यांना हे मिळत होता 15,000, तर 15,000चा का सरळ सरळ कधी कधी एक हप्ता काम करतात तर 4,000 देतात तर 5,000, हे सर्व काय लागलेलं आहे. 10 लोकांना लावणार, परत काढणार, असे इतके किती समस्या आहेत त्या लोकांचे. तिथे ते फक्त रस्त्याच्या काठी घेऊन उभे राहतात, त्यांच्या आरोग्यावर काय हे होत आहे, काय परिणाम होत आहे, याच्याकडे कोण लक्ष देत आहे? कोणी त्यांना विचारत नाहीये. आपले मुलं याच्यासाठीच आहे का इतकं शिकून पण काठी घेऊन उभा राहिला? आणि आता त्याच्यानंतर इतका मोठा भव्य वडलापेठमध्ये उद्घाटन समारंभ केलं आणि त्याचे डायरेक्टर लोक एक इंदोरचे. चोर.